दोस्तो, आज आपण जुन्या बालभारती पुस्तकातील कोणाचे ग कोणाचे ही कविता पाहणार आहे. या कवितेचे कवयित्री आहेत आशा गवाणकर. तर मग चला पाहूया ही जुनी कविता कोणाचे ग कोणाचे. कोणाचे ग कोणाचे सुंदर डोळे कोणाचे, त्या पाण्यातील माशाचे की माझ्या बाळाचे. कोणाचे ग कोणाचे लाल गाल ग कोणाचे, झाडावरच्या गुलाबाचे की माझ्या बाळाचे. कोणाचे ग कोणाचे गोड बोल ग कोणाचे, त्या गाणाऱ्या मैनेचे की माझ्या बाळाचे. कोणाचे ग कोणाचे रूप गोजिरे कोणाचे, आकाशातील चंद्राचे की माझ्या बाळाचे. दोस्तो, अशा जुन्या जुन्या कविता पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.